नमस्कार, आज माझ्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहणार आहात आमच्या Ratnagiri तील थिबा पॉईंट येथे बसवण्यात आलेला छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचे उद्घाटन.
विशेषतः Ratnagiri करांच्या दृष्टीनं आजचा हा ऐतिहासिक दिवस आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली Ratnagiri ही भूमी आहे आणि आज महाराष्ट्रातला सगळ्यात उंच छत्रपती संभाजीराजांचा पुतळा हा या ठिकाणी बसवताना आम्हाला मनस्वी आनंद होतोय.
महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचे उद्घाटन पालकमंत्री उदयजी सामंत यांच्या हस्ते Ratnagiri त करण्यात आले. Ratnagiri करांनी खूपच गर्दी केली होती या सोहळ्यासाठी. या पुतळ्यामुळे Ratnagiri चे सौंदर्य अजूनच वाढले आहे आणि त्यामुळे आता Ratnagiri तील पर्यटनास सुद्धा आता नक्कीच वाढ होणार आहे. आता तुम्ही पाहत आहात माळनाका Ratnagiri येथे झालेल्या एकतीस फुटी विठोबाच्या मूर्तीचे उद्घाटन.
आणि हा ऐतिहासिक सोहळ्याचा आपण सगळे साक्षी आहोत. पुंडलिक वरदा ज्ञानदेव तुकाराम.
पंढरपूरच्या वारकऱ्यांची दिंडी इथे आलेली आहे आणि उद्घाटनाची खूपच छान अशी तयारी तुम्ही इथे पाहू शकता केलेली आहे. महिलांनी खूपच सुंदर नृत्य बसवलं होतं आणि खूपच छान पद्धतीने त्या नृत्य सादर करत आहेत. अशीच माझ्या Ratnagiri ची प्रगती हो. पर्यटन वाढवण्याच्या दृष्टीने खूपच चांगला उपक्रम सुरू केलेला आहे Ratnagiri त. Ratnagiri तील लोकांनी हे दोन्ही सोहळे पाहण्यासाठी खूपच गर्दी केलेली होती आणि खूपच छान प्रतिसादसुद्धा दिला आहे. तर तुम्ही इथे येऊन सहकार्य करावं, पर्यटनासाठी इथे यावं, पाहावं.
सर्व महिलांनी नृत्य करण्यासाठी पारंपरिक पोशाख नऊवारी साड्या नेसलेल्या आहेत आणि त्या नऊवारी साडीवरती त्या उत्तम असा नृत्यही सादर करत आहेत. त्यात तुम्ही पाहू शकता की विठोबाची वेशभूषा सुद्धा केलेली आहे तिथे. महिलांनी केलेले सुंदर असं नृत्य आणि विठोबा माऊलीचा नामघोष करत करत हा सोहळा खूपच छान प्रकारे पार पडला. जर हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया आता माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
तू आम्हा लेकरांची तू माऊली.